छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बावीस गुरूंची यादी आहे, बावीस गुरूंची यादी त्या माझ्याकडे पान नंबर सहित आहे, त्याचे फोटोज वगैरे आहेत माझ्याकडे, सगळं पुराव्यानिशी सांगतोय. त्याच्यामध्ये काशीनाथ आठल्येकृत जे पुस्तक आहे त्यांचं, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बाबा याकूत या मुसलमान अवलियास गुरु केले, छत्रपती महाराजांनी गुरु केले. बिलकुल माता राष्ट्रमाता जिजाऊ माता त्यांच्या गुरु होत्या, बिलकुल संत तुकाराम महाराज हे देखील गुरु होते. महाराजांनी अनेकांना गुरु मानले होतं, त्याच्यापैकी एक बाबा याकूत सरवरी रहमतुल्लाह अलैह हे देखील गुरु होते. त्यांचा दर्गा आहे आणि त्या दर्ग्याचे जे ट्रस्टी आहेत मकबूल दिनवारे, त्यांचा फोन नंबर आहे माझ्याकडे. त्यांच्याकडे मी पाहिलं तर त्यांनी सनद दाखवली, सनद छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली. त्याच्यामध्ये महाराजांनी सहाशे त्रेपन्न एकर जमीन बाबा याकूत यांना दिली होती आणि कशासाठी? मस्जिद बांधण्यासाठी दिली होती. तिथं मस्जिद आहे, इतकी सुंदर मस्जिद आहे, असं वाटतं की कालच झालं बांधकाम. गड किल्ल्याचं संवर्धन हा फार मोठा इश्यू आहे, परंतु तिथल्या मुस्लिम समाजानं त्या मशिदीचं संरक्षण केलं. त्या मशिदीचं नाव जामा मस्जिद आहे, परंतु तिथल्या गावाचे लोक सगळे शिवाजी की मस्जिद, शिवाजी की मस्जिद, शिवाजी की मस्जिदच म्हणतात. लोकांना बाबरी मस्जिद माहित आहे, शिवाजी मस्जिद माहित नाही. हा सगळा इतिहास हे संशोधनाचं कार्य आहे. जे ग्रॅज्युएट लोक आहेत त्यांनी याच्यावर संशोधन करावं, त्याच्यासाठी पुरावे आहेत, त्याच्यासाठी सगळं हा इतिहास आहे, हा रेडीमेड इतिहास आहे आणि फार सहज हे सगळं होऊ शकतं, परंतु धाडस पाहिजे त्याच्यासाठी अशा प्रकारचे विषय घ्यायला. मी तर ते एक काल्पनिक चित्र देखील तयार केलं होतं बाबा याकूब यांचं, आणि आमचे जे हे आहेत बिलाल उस्मान, आमचे छोट लहान बंधू आहेत, हेडमास्टर आहेत अकोल्याला, त्यांनी ते बाबा याकूब यांचं चित्र काढलेलं होतं. आणि त्याचं त्या मशिदीचं चित्र मी तुम्हाला दाखवू शकत होतो, इथं मोठं स्क्रीनवर आहे, तुम्ही गुगलवर टाईप करू शकता, मस्जिद बाबा याकूब केळसी दापोली जिल्हा रत्नागिरी टाईप केलं तर त्या मशिदीचं चित्र देखील तुम्हाला येऊ शकते.